नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनल ज्ञान गंगोत्रीवर. मी तुमचा मित्र अंकित. मित्रांनो, आपण mission N M M S two thousand twenty सिक्ससाठी तयारी करतोय. काल आपण भारताची संसद याचा पहिला पार्ट बघितलेला आहे. त्याच्यामध्ये आपण त्याची रचना है ना, त्याच्यामध्ये आपण सभासद निवड, रचना, पात्रता, कार्यकाल, पदाधिकारी निवड या सगळ्या गोष्टीबद्दल बघितलेलं आहे, स्थान वगैरे बघितलेलं आहे. बघा, आता आपण काल बघितलं की लोकसभा जी असते है ना, लोकसभा आपण काल बघितलं, लोकसभा आणि राज्यसभा दोन भाग केले होते. तर लोकसभा आणि राज्यसभा यांची सदस्य संख्या काल बघितली आपण, कोण निवडून देतो हे सुद्धा बघितलं. लोकसभेच्या सदस्यांना आपण खासदार असं म्हणतो. काय म्हणतो? लोकसभेच्या सदस्यांना आपण खासदार असं म्हणतो. आपले खासदार कोण आहेत सध्या इथं? प्रशांत पटोळे, आपल्या जिल्ह्याचे, भंडारा जिल्ह्याचे कोण आहेत? प्रशांतजी पटोळे हे खासदार आहेत. तर आता हे लोकसभेच्या निवडणुकीसाठी प्रत्येक राज्याला काही सीट देण्यात आलेल्या आहेत. जसं आंध्र प्रदेश आहे, हे तुम्हाला पाठ करायचे आहे, तुमच्या पुस्तकात दिलेलं आहे. आंध्र प्रदेशला पंचवीस जागा देण्यात आलेल्या आहे, पंचवीस पंचवीस. सर्वात जास्त युपीला आहेत, ऐंशी जागा आहेत युपीला. युपीला किती जागा आहेत? युपीला ऐंशी जागा आहेत. तर महाराष्ट्राला किती जागा आहेत? पूर्ण बघता आपण, तुम्ही हे तुमच्या पुस्तकातून पाठ करून घ्या, एवढं लिहिण्यापेक्षा तुमच्या पुस्तकात दिलेलं आहे. महाराष्ट्राला किती जागा देण्यात आलेल्या आहेत? तर महाराष्ट्राला फोर्टी एट जागा देण्यात आलेल्या आहेत. ॲक्च्युली युपीची जागा अजून वाढणार आहे आता भविष्यात, लोकसंख्येनुसार जेव्हा आता लोकसभेच्या सीट आवंटित केल्या जातील तेव्हा युपी, महाराष्ट्र सगळ्या राज्यांची जी संख्या आहे ती वाढणार आहे. लोकसभेची एकूण संख्या किती सांगितली होती बेटा मी? पाचशे बावन्न सांगितली होती, राईट. या पाचशे बावन्नच्या क्लासिफिकेशन आपण काल बघितलेलं आहे, त्याच्यामध्ये काही विशेष नाही आहे, है ना. काय बघितलं होतं आपण? तीनशे पाचशे तीस अधिक वीस केंद्रशासित प्रदेशामधून, है ना. अशा प्रकारे क्लासिफिकेशन काल आपण बघितलेलं आहे. तर आज आपण बघू संसदेची कार्य. तर पॉइंट काय आपला? संसदेची कार्य. संसदेची कार्य काय कार्य आहेत? आता आपण कालच बघितलं की संसद म्हणजे काय बेटा? संसद म्हणजे कायदे मंडळ. संसद म्हणजे काय? कायदे मंडळ. आपल्या कायदे मंडळाचे दोन भाग आहेत, राज्यसभा आणि लोकसभा. तिसरा पॉईंट काय होता? राष्ट्रपती, है ना. आणि जर संसद म्हटलं तर तीन आपण इम्पॉर्टंट पॉईंट बघितले काल, कोणकोणते? लोकसभा, कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ, बरोबर. तर लोकसंसदेची कार्य काय आहे? तर पहिला सर्वात इम्पॉर्टंट काय आहे? तर कायद्यांची निर्मिती करणे. कायद्यांची निर्मिती करणे, शांतता व सुव्यवस्था ठेवण्यासाठी देशात कायदे बनवणे आवश्यक आहे. तर कायद्यांची निर्मिती करणे हा काम कोणाचा आहे? तर लोकसभेच्या, लोकसभा आणि राज्यसभेचा आहे, संसदेचा आहे. बरं, मग कायदा म्हणजे कोणताही कायदा का? नाही, संसदेनुसार म्हणजे संविधानानुसार बनवलेलेच कायदे शासनाला करता येतात. समजा शासनाला वाटलं की आता आपण पाण्यावर टॅक्स लावून देऊ, पाणी जे आपण पितो त्याच्यावर टॅक्स लावून देऊ, तर सरकार करू शकते का असं? नाही करू शकत, कारण संविधानानुसार ज्या निसर्गाने दिलेल्या गोष्टी आहेत, मोफत आहेत, त्याच्यावर सरकार टॅक्स लावू शकत नाही. आता समजा त्यांनी कायदा बनवला पण तो कायदा संविधानानुसार नाही आहे किंवा आहे, हे कोण बघणार? बनवलेला कायदा, संसदेने बनवलेला कायदा, हा कायदा संविधानानुसार आहे किंवा नाही हे बघण्याचं काम कोणाचं आहे? सर्वोच्च न्यायालयाचा. कोणाचं आहे? सर्वोच्च न्यायालयाचा. तर संसदेचा प्रमुख काम कोणता आहे? संसदेचा कायदा बनवणे. मग दुसरा, आता भरपूर वर्षापूर्वी काही कायदे बनलेले असतील, जसं मी तुम्हाला सांगितलं की अँग्लो इंडियन समाजाचे दोन सदस्यांना राष्ट्रपती निवडतात, पण आता ते कालबाह्य झालेलं आहे. तर कालबाह्य झालेले कायदे रद्द करणे हा सुद्धा काम कोणाचा आहे? तर संसदेचा आहे. कालबाह्य कालबाह्य झालेले कायदे रद्द करणे हा सुद्धा काम कोणाचा आहे? हा काम सुद्धा संसदेचा कायदे रद्द करणे हा सुद्धा काम संसदेचा आहे. ठीक आहे, कायदे रद्द करणे हा सुद्धा काम कोणाचा आहे, है ना. कायद्यात बदल करणे, एखादा कायदा केला, जसा किसान कानून बनवलेला होता सात केस कास्तकारांसाठी, तो बदलण्यात आला है ना. कायद्यात बदल करण्याचं काम सुद्धा संसद करते. कायद्यात बदल करण्याचं काम कोणाचं आहे? हा सुद्धा संसदेचं काम आहे. एखादा कायदा बनवलेला असेल, तो कायदा लोकांनी आक्षेप घेतलेला असेल तर तो बदलण्याचं काम सुद्धा संसदेचं आहे. अजून इम्पॉर्टंट काम काय आहे? तर मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवण्याचं काम सुद्धा कोणाचं आहे? संसदेच्या आहे. कारण मंत्रिमंडळाचा पाठिंबा असेल तेव्हापर्यंतच आपल्या शासन राज्य करू शकतो, है ना. सरकार सत्तेमध्ये असते केव्हापर्यंत? जेव्हा मंत्रिमंडळाला कायदेमंडळाचा सपोर्ट असतो तेव्हापर्यंत, है ना. तर मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवण्याचं काम सुद्धा कोणाचं आहे? तर हा काम सुद्धा कोणाचा आहे? संसदेच्या आहे. कोणाचा आहे? संसदेचा आहे. मग आता मला सांगा, जर संसदेला एखादा कायदा बदलवायचा असेल, संविधानामध्ये बदल करायचा असेल, तर संसद संविधानामध्ये बदल करू शकते का? हो, संसद संविधानामध्ये बदल करू शकते. संसद संविधानामध्ये बदल करू शकते. त्याला म्हणतो आपण संविधान दुरुस्ती. काय म्हणतो आपण त्याला? संविधान दुरुस्ती. आता ब्रिटन वगैरे मध्ये, अमेरिकेमध्ये लई रिजिड आहे, त्याचं सहजासहजी संविधान बदलता येत नाही. पण भारतामध्ये संविधान दुरुस्तीच्या तीन पद्धती सांगितलेल्या आहेत. किती पद्धती सांगितलेल्या आहे? तीन पद्धती सांगितलेल्या आहेत. संविधान दुरुस्तीच्या तीन पद्धती सांगितलेल्या आहेत. पहिला आहे साध्या बहुमताने. साध्या बहुमताने. साध्या बहुमतानेचा अर्थ काय बेटा? जर एखाद्या दिवशी एखादा संविधान दुरुस्ती विधेयक आलेला असेल आणि तो साध्या बहुमताने पारित होणारा असेल, है ना, काही क्लॉज असतात ते साध्या बहुमताने होत असतील, काही राज्यांशी संबंधित असतील त्यांचा भाग वेगळा असतो, मूलभूत अधिकारांशी संबंधित असेल त्यांचा भाग वेगळा असतो, पण काही साधे कायदे असतात, मग साधे कायदे बदलवायला साधा बहुमत लागतो. मग हा जो साध्या बहु साधा जो बहुमत असतो, साधा बहुमताने हा जो साधा बहुमत असतो बेटा, साधा बहुमत है ना, हा जो साधा बहुमत असतो हा कसा असतो समजा आता हा लोकसभेचा हॉल आहे आणि इथं समजा तीनशे लोक अवेलेबल आहेत, हे तीनशे लोकांनी मतदान केलं तर याच्यापैकी दीडशे लोकांनी जर त्या कायद्याच्या बाजूने मत केला तर तो कायदा बदलून जाईल. किती मत हजर आहेत? तीनशे हजर आहेत. समजा त्यांची संख्या पाचशे आहेत आणि पाचशे पैकी अडीचशे हजर आहेत तरी तो कायदा बनणार आहे. म्हणजे अर्ध्या लोकांची मंजुरी लागते. किती लोकांची मंजुरी लागते? अर्ध्या लोकांची. दुसरा आहे विशेष बहुमत. दुसरा काय आहे? विशेष बहुमत. आता या विशेष बहुमताचा अर्थ काय बेटा? एकूण संख्येच्या दोन तृतीयांश, एकूण संख्येच्या दोन तृतीयांश म्हणजे पाचशेच्या दोन तृतीयांश सदस्यांची बहु संमती लागेल तेव्हाच तो कायदा बदलता येणार आहे. थ्री वन जा थ्री, थ्री सिक्स जा एट, टू राहिले परत one hundred sixty six above एवढ्या लोकांची जर संमती असेल, one hundred sixty six two है ना, बत्तीस म्हणजे मला मला वाटते तीनशे बेचाळीसच्या वर एवढ्या सदस्यांची संमती पाहिजे है ना. One hundred sixty six two जा बत्तीस होतील ना, तर तीनशे बेचाळीसच्या वर सदस्यांची संमती पाहिजे. त्याला काय म्हणू आपण? विशेष बहुमत. त्याला काय म्हणायचं? विशेष बहुमत. म्हणजे साध्या बहुमताने पण करता येते घटना दुरुस्ती, विशेष बहुमताने पण करता येते. म्हणजे जास्त इम्पॉर्टंट जर क्लॉज असेल, लोकांच्या जीवनावर परिणाम पडणार असेल, आता समजा त्यांना ऑक्सिजनवर टॅक्स लावायचा असेल, लावता येत नाही, पण असा राज्यांशी संबंधित असेल, महाराष्ट्राचे पूर्ण अधिकार काढून घ्यायचे असतील तर विशेष बहुमत लागेल. काय लागेल? विशेष बहुमत लागणार आहे. ठीक आहे. तिसरा प्रकार कोणता आहे? तर विशेष बहुमत तर पाहिजेच पाहिजे, विशेष बहुमत तर पाहिजे. जसा जीएसटी लावली तर जीएसटी लावायला तिसरा प्रकार होता. जीएसटीची जी घटना दुरुस्ती झाली है ना, जे आपला टॅक्स लावला जीएसटी टॅक्स, तो लावायला तिसऱ्या प्रकारच्या संविधान क्लॉज वापरला गेलेला आहे. विशेष बहुमत प्लस घटक राज्यांची मंजुरी. कोणाची मंजुरी? घटक राज्यांची मंजुरी. घटक राज्यांची किती घटक राज्यांची मंजुरी? अर्ध्या घटक राज्यांची मंजुरी पाहिजे. किती घटक राज्यांची मंजुरी पाहिजे? निम्म्यापेक्षा अधिक. घटक राज्यांची किती? निम्म्यापेक्षा अधिक, निम्म्यापेक्षा अधिक घटक राज्यांची, निम्म्यापेक्षा अधिक घटक राज्यांची मंजुरी पाहिजे. म्हणजे आपले राज्य किती आहेत बेटा? अठ्ठावीस राज्य आहेत, तर चौदा राज्यांची मंजुरी पाहिजे, चौदा पेक्षा जास्त राज्यांची मंजुरी पाहिजे तरच आपण संविधान दुरुस्ती करू शकतो. तर संविधान दुरुस्तीचे तीन प्रकार सांगितलेले आहेत, साध्या बहुमताने, विशेष बहुमताने. विशेष बहुमत म्हणजे किती? सभागृहाचे दोन तृतीयांश बहुमत. आणि तिसरा विशेष बहुमत अधिक घटक राज्यांची मंजुरी. किती घटक राज्यांची? निम्म्यापेक्षा अधिक घटक राज्यांची मंजुरी पाहिजे, तेव्हा घटना दुरुस्ती करता येते, तेव्हा घटना दुरुस्ती करता येते. आणि म्हणून आता बीजेपी गव्हर्नमेंट आहे, त्यांना वाटत असेल एखादा जर त्यांना संविधान दुरुस्ती करायची असेल तर त्यांची सत्ता राज्यामध्ये पण असायला पाहिजे, कमीत कमी चौदा ते पंधरा राज्यामध्ये असायला पाहिजे, तेव्हा ते मोठ्या प्रमाणात घटना दुरुस्ती करू शकतात, अन्यथा करू शकत नाही, कारण राज्यांची पण संमती लागते, कारण राज्यांची पण संमती लागते. ठीक आहे. त्यानंतर काल आपण बघितलं की लोकसभेचा जो अध्यक्ष असतो, लोकसभा अध्यक्ष म्हणतो आपण त्याला, हा लोकसभा अध्यक्ष लोकसभा अध्यक्ष हे कोण निवडतात? तर लोकसभा अध्यक्ष हे लोकसभेचे सदस्य निवडतात. लोकसभेचे सदस्य आपल्यापैकी एकाला काय करतात? अध्यक्ष करतात. जसं तुमच्या क्लासच्या क्लास कॅप्टन कोण निवडतो रे? तुम्ही मत देताना आपल्या क्लासच्या क्लास कॅप्टन निवडतात, तसं लोकसभेच्या क्लास कॅप्टन म्हणू आपण का? लोकसभेचा जो अध्यक्ष असतो तो कोण निवडतो? तर लोकसभेचे जे सदस्य असतात, खासदार असतात, ते निवडणूक करतात. पहिल्या बैठकीत अध्यक्ष उपाध्यक्ष निवडतात. फक्त अध्यक्ष निवडतात का? नाही, तर अध्यक्षाच्या उप उपस अनुपस्थितीमध्ये उपाध्यक्ष हा काम पाहत असतो. तर अध्यक्ष आणि उपाध्यक्षाची निवड लोकसभेचे सदस्य आपल्यामधूनच करतात. मग याची कार्य काय आहे? लोकसभा अध्यक्षाची कार्य, लोकसभा अध्यक्षाची कार्य, लोकसभा अध्यक्षाची कार्य काय आहे? तर लोकसभेची प्रतिष्ठा सांभाळणे. तुम्ही बघितलं असेल, आता मागे ते आपले माननीय विपक्षाचे नेता आहेत नाना पटोले यांना सभागृहातून बरखास्त केलं होतं का? त्यांनी थोडंसं जोरात बोलले असतील, जवळ गेले असतील अध्यक्षांच्या. तर प्रतिष्ठा सांभाळणे, प्रतिष्ठा सांभाळणे हा काम कोणाचा आहे? लोकसभा अध्यक्षाचा. आणि असे भरपूर उदाहरण आहेत ज्याच्यामध्ये विपक्षाचे जे लोक असतात, जे सत्तेत नसतात, ते ते लोक म्हणजे एक प्रकारे आर्ग्युमेंट करतात किंवा एखाद्या त्यांना आपली गोष्ट म्हणवायची असेल तर ते रागात येतात. त्यावेळेस त्या सभागृहाची प्रतिष्ठा सांभाळण्यासाठी लोकसभा अध्यक्षाला एवढा पॉवर आहे की तो एखाद्या खासदाराची जी म्हणजे उपस्थिती आहे ती कॅन्सल करू शकतो किंवा त्याला दहा पंधरा दिवसाची रस्टिकेट करू शकतो की आता तुम्ही दहा पंधरा दिवस सभागृहामध्ये यायचं नाही. अशा प्रकारे पॉवर्स असतात लोकसभा अध्यक्षाला. कामकाज नियमितपणे पाळणे. लोकसभेचे जे कामकाज आहे डेली, म्हणजे जे सभा वगैरे भरते भरते तर त्या सभेचे जे कामकाज आहे ते नियमित पार पाडणे. कामकाज नियमित पार पाडणे हे सुद्धा कोणाचं काम आहे? तर लोकसभा अध्यक्षाचा काम आहे. इवन जर सभागृहाच्या जर सदन सुरू असेल, म्हणजे त्यांचे जर बैठका सुरू असतील, तर एखाद्या खासदाराला अटक पण करता येत नाही लोकसभा अध्यक्षाच्या संमतीशिवाय. म्हणजे एवढे पॉवर्स लोकसभा अध्यक्षाला देण्यात आलेले आहेत. ठीक आहे. तर जे सदस्य आहेत त्यांच्या हक्कांचे संरक्षण करणे, तेच सांगितलं. लोकसभा सदस्यांच्या हक्काचे सदस्यांच्या सदस्यांच्या हक्कांचे हक्काचे संरक्षण करण्याचं काम कोणाचं आहे? हक्काचे संरक्षण करण्याच्या संरक्षण करण्याचं काम, संरक्षण करणे हा सुद्धा काम कोणाचं आहे? हा सुद्धा काम लोकसभा अध्यक्षाचा आहे. हा सुद्धा काम कोणाचा आहे? लोकसभा अध्यक्षाचा आहे. ठीक आहे. शांतता ठेवणे सभागृहामध्ये, शांतता ठेवणे, बोलायला संधी देणे, है ना. जर तुम्हाला बोलायचं आहे तर अध्यक्षाची परवानगी घ्यावी लागते. अध्यक्षाची परवानगी भेटल्यानंतरच लोकसभेमध्ये बोलता येते. तुम्ही बघितलं असेल लोकसभेचे कधी सेशन बघा न्यूजमध्ये, तेव्हा तुम्हाला कळेल की त्यांना वेळ दिलेला असतो, एवढ्या वेळेमध्ये त्यांना आपला मुद्दा मांडायचा असतो. ठीक आहे.
नियमांचा अर्थ लावणे, जे नियम आहेत लोकसभेचे त्या नियमांचा अर्थ लावण्याचा काम सुद्धा कोणाचा आहे? नियमांचा अर्थ लावणे हा काम सुद्धा कोणाचा आहे? नियमांचा अर्थ लावणे हा काम सुद्धा लोकसभा अध्यक्षांचा आहे. नियमांचा अर्थ लावणे हा काम सुद्धा कोणाचा आहे? लोकसभा अध्यक्षांचा आहे. नियमांचा अर्थ लावणे हा काम सुद्धा लोकसभा अध्यक्षांचा आहे. अशा प्रकारे लोकसभा अध्यक्षांना कामकाज कार्य पार पाडावी लागतात. बरं, मग राज्यसभेच्या अध्यक्षाला काय म्हणतात? तर सभापती म्हणतात. राज्यसभेच्या अध्यक्षाला काय म्हणतात? सभापती म्हणतात. आणि कोण असतो तो? उपराष्ट्रपती. भारताचा उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष आहे. भारताचा उपराष्ट्रपती हे भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. ठीक आहे. त्यांच्या पण काम तोच, सभागृहात शिस्त राखणे, शांतता ठेवणे, है ना. त्यांचे पण काम तेच असतील ना, वेगळे काम असतील का? नाही. शिस्त राखणे, चर्चा घडवून आणणे, चर्चा घडवून आणणे हे काम सुद्धा कोणाचे आहेत? अध्यक्षांचेच आहेत. चर्चा घडवून आणणे, शिस्त राखणे, है ना, मत मांडण्याची संधी देणे सदस्यांना, मत मांडण्याची. आता कोण होते? जगदीप धनखड होते, आता इलेक्शन होणार आहेत उपराष्ट्रपतीचे, आता सध्या कोणी नाही है ना. मत मांडण्याची, मत मांडण्याची सदस्यांना मत मांडण्याची संमती देणे. जर सदस्यांना मत मांडायचं आहे त्यांना परवानगी घ्यावी लागेल सभापतींची. कोणाची? सभापतींची. ठीक आहे. आता हे कायदे बनवतात म्हणजे डायरेक्ट कायदे बनवतात का? गृहमंत्र्यांना वाटलं की आता आपल्याला नवीन कायदा करायचा आहे, चोरी करण्यासाठी आपण फाशीची शिक्षा देऊ, तर काय गृहमंत्री डायरेक्ट कायदा करून टाकतील का? नाही. त्याची प्रोसेस आहे. त्याची प्रोसेस काय बेटा? कायदे मंडळात विधेयक मांडावा लागतो. काय मांडावा लागतो? विधेयक. कायदा बनवण्यासाठी सर्वात इम्पॉर्टंट काय आहे? कायदे प्रक्रिया काय आहे? कायदे प्रक्रिया. तर पहिली इम्पॉर्टंट प्रक्रिया आहे विधेयक तयार करणे, ड्राफ्ट तयार करणे, विधेयक मांडणे. विधेयक समजा अमित शहांना, माननीय अमित शहांना असं वाटत असेल की आपल्याला एखादा कायदा करायचा आहे, तर ते काय करतील? पहिले विधेयक तयार करतील. काय तयार करतील? प्रस्तावना, है ना. विधेयकाला काय म्हणू? प्रस्तावना. प्रस्तावना तयार करणे, प्रस्तावना, प्रस्तावना तयार करणे, विधेयकाची प्रस्तावना तयार करणे, यालाच काय म्हणतो आपण? विधेयक म्हणतो. मग हे विधेयक किती प्रकारचे असतात? तर हे विधेयक तीन प्रकारचे असतात. विधेयक किती प्रकारचे असतात? तर आपले हे विधेयक तीन प्रकारचे असतात. अर्थविधेयक म्हणजे पैशांबद्दल, अर्थविधेयक पैशांशी संबंधित जो विधेयक असतो त्याला काय म्हणतात? अर्थविधेयक म्हणतात. सर्वसाधारण विधेयक, हा जो अर्थविधेयक आहे हा पहिले लोकसभेमध्येच मांडला जातो, हा लोक राज्यसभेमध्ये मांडता येत नाही. हा पहिले पहिले लोकसभेमध्ये मांडला जातो, नंतर राज्यसभेमध्ये जातो. राज्यसभेमध्ये याच्या याच्यावर जास्त डिसिजन राज्यसभेला घेता येत नाही, बाकी विधेयकावर राज्यसभा डिसिजन घेऊ शकते. सर्वसाधारण विधेयक, आणि तिसरा प्रकार आहे सर्वसाधारण विषयांचा विधेयक, है ना, संविधानाविषयीचे विधेयक, म्हणजे संविधान दुरुस्ती वगैरे असतील, संविधानाविषयीचे विधेयक. अशा प्रकारचे तीन प्रकारचे विधेयक मांडता येतात. किती प्रकारचे विधेयक मांडता येतात? तीन प्रकारचे. अर्थविधेयक किंवा धनविधेयक, सर्वसाधारण विधेयक. अर्थविधेयकला आपण काय म्हणू शकतो? धनविधेयक. सर्वसाधारण विधेयक आणि संविधानाविषयीची विधेयके, अशा प्रकारे विधेयक मांडता येतात. अशा प्रकारे विधेयक मांडता येतात. मग विधेयक मांडल्यानंतर काय, तर दोन सभागृह आहेत. समजा पहिले लोकसभेमध्ये मांडला गेला तर लोकसभेमध्ये पास झाल्यानंतर तो राज्यसभेमध्ये जातो आणि राज्यसभेमधून पास झाल्यावर तो राष्ट्रपतीकडे जातो संमतीसाठी. ओके, तर पहिला काय बेटा, पहिले वाचन. सर्वात पहिले काय आहे? पहिले वाचन, पहिली स्टेप, पहिले वाचन, पहिले वाचन. पहिली स्टेप काय आहे? पहिले वाचन. तर पहिल्या वाचनामध्ये काय केलं जाते, तर विधेयकाची ओळख की आम्ही चोरी करण्यासाठी फाशीची शिक्षा देणार आहोत, किंवा आता एक नवीन विधेयक आला है ना, एखादा जर मंत्री, खासदार, आमदार असतील तर त्यांना जर जेल वगैरे झाली, सजा वगैरे झाली तीस दिवसापेक्षा जास्त, तर त्यांना पद सोडावं लागेल. तर पहिले काय करेल, तर विधेयकाची विधेयक विधेय विधेयकाची ओळख करून द्यावी लागेल. विधेयकाची ओळख कोणत्या वाचनामध्ये? पहिल्या वाचनामध्ये विधेयकाची ओळख केली जाते की हा विधेयक कोणत्या बाबीवर आहे, विधेयकाची ओळख करून दिली जाते, है ना. हेतू व उद्दिष्टे स्पष्ट केली जातात. पहिल्या वाचनामध्ये काय केले जातात? हेतू व उद्दिष्टे स्पष्ट केली जातात. उद्दिष्टे स्पष्ट केली जातात. कोण करणार? संबंधित मंत्री मांडणार, है ना. संबंधित मंत्री, ज्या मंत्र्याला ज्याच्या खात्याचा तो विधेयक आहे, ज्या खात्याचा आहे तो विधेयक तो व्यक्ती मांडणार आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरे वाचन. त्यानंतर काय होईल? दुसरे वाचन होईल. दुसरे वाचन, हा, दुसरे वाचनामध्ये काय तर दुसऱ्या वाचनामध्ये चर्चा केली जाते. त्या विधेयकावर काय केली जाते? चर्चा करून मत मांडतात सदस्य. मत मांडणे, सगळे सदस्य काय मांडतात? आपले आपले मत मांडतात, चर्चा करून मत मांडतात, है ना. कलमवार चर्चा म्हणजे जे आर्टिकल असतील विधेयकामध्ये तर त्याच्या कलमवार चर्चा केली जाते. कलमवार चर्चा आणि मग ती समितीकडे पाठवलं जाते. कुठे पाठवलं जाते? समितीकडे. दुसऱ्या वाचनामध्ये मत मांडले जातात, चर्चा केली जाते व समितीकडे पाठविले जाते. मग मग समिती असते काही लोकांची, पाठविले जाते ना, समिती असते, त्या समितीकडे पाठविले पाठवले जाते. ठीक आहे. त्यानंतर तिसरी अवस्था, पहिले वाचन, दुसरे वाचन, तिसरे येईल समिती अवस्था. कोणती अवस्था येईल? समिती. आता तो विधेयक कुठं आला? समितीकडे आला. समिती समितीकडे आला. आता समितीचं काम काय असेल? समिती व्यवस्थित त्या त्याचा अभ्यास करेल, त्याच्यामध्ये मुद्दे काढेल, त्याचा ड्राफ्ट तयार करेल, त्याचे पॉइंट काढेल, है ना. समिती काय करेल? व्यवस्थित काम करेल. तर विधेयकावर चर्चा करते, चर्चा घेतात ते समितीमध्ये, है ना, चर्चा करतात ते समितीमध्ये, चर्चा करतात त्या विधेयकावर चर्चा करणे. दुसरा, आवश्यक ते बदल करतात. आवश्यक जे बदल असतील, आवश्यक बदल करावे लागतात, आवश्यक बदल करतात त्या विधेयकामध्ये. आणि अंतिम मसुदा तयार करतात. आपल्या मसुदा समितीचे हेड कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर समितीचं काम आहे अंतिम मसुदा तयार करणे विधेयकाचा. अंतिम मसुदा म्हणजे सगळे मुद्दे खोडून बाहेर काढून, नवीन टाकून, बाकीचे बाहेर काढून, सगळं व्यवस्थित करून अंतिम मसुदा तयार करण्याचं काम कोणाचं आहे? समितीचा आहे. अंतिम मसुदा तयार करणे हा काम कोणाचा असतो? समितीचा असतो. एक समिती बनवलेली असते. त्यानंतर त्यानंतर काय होईल? शेवटची तिसरे वाचन. ड मध्ये काय होईल? तिसरे वाचन. पहिले वाचन मध्ये आपण काय केलं? ओळख करून दिली, उद्दिष्ट हेतू सांगितल्या. दुसऱ्या वाचनामध्ये काय केलं? चर्चा केली, मत मांडले. तिसऱ्यामध्ये समितीमध्ये पाठवला, चर्चा केली, आवश्यक बदल केले, अंतिम मसुदा तयार केला. आता होईल तिसरे वाचन. आता काय होईल? तिसरे वाचन. तिसरे वाचन मध्ये मतदान घेतला जातो. काय घेतला जातो? मतदान घेतला जातो त्या विधेयकावर. त्या विधेयकावर मतदान घेणे व संमत करणे. तिसऱ्या वाचनामध्ये त्या सभागृहामध्ये तो विधेयक संमत केला जातो. तिसऱ्या वाचनामध्ये मतदान घेतला जातो आणि मतदानामध्ये जर व्यवस्थित मतं पडली म्हणजे बहुमत मिळाला, बहुमत मिळाला म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त लोकांचा बहुमत आता सांगितलं किंवा दोन तृतीयांश जसा विधेयक असेल तसं, तर ते मतदान घेतलं जाते आणि मतदान घेतल्यानंतर संमत केला जातो तो विधेयक आणि नंतर तो दुसऱ्या सभागृहाकडे पाठवला जातो. दुसऱ्या सभागृहाकडे पाठवणे, दुसऱ्या सभागृहाकडे पाठवणे. क्लिअर? पाठवणे. आता तुम्ही म्हणणार सर दुसऱ्या सभागृहामध्ये होते कुठं? तर समजा लोकसभेमध्ये जर पास झाला असेल तर कुठं जाईल रे? राज्यसभेमध्ये जाईल. आणि जर तो पहिले राज्यसभेमध्ये मांडला असेल विधेयक, असं नाहीये विधेयक कोणत्याही सभागृहात मांडता येतो, राज्यसभेमध्ये पण मांडता येतो, लोकसभेमध्ये पण मांडता येतो. पहिले फक्त धन विधेयक सोडून, धन विधेयक हा पहिले लोकसभेमध्ये मांडला जातो, बाकी जे विधेयक आहेत ते कुठेही मांडता येतात. जर लोकसभेमध्ये पास झाला तर तो राज्यसभामध्ये जाईल आणि राज्यसभामध्ये पास झाला तर तो लोकसभेमध्ये जाईल आणि तिथं सुद्धा हीच प्रोसेस होईल, पहिले वाचन, दुसरे वाचन, समिती अवस्था आणि नंतर नंतर काय होईल? नंतर तो विधेयक पास होईल. आता इथे एक प्रश्न पडायला पाहिजे. समजा सर पहिल्या पहिल्या सभागृहाने, समजा लोकसभेने पास केला, लोकसभेने पास केला, लोकसभेने विधेयक पास केला, पास केला आणि राज्यसभेने नाकारला तर? म्हणून आता घटना दुरुस्ती, मोठी मोठी घटना दुरुस्ती तत्कालीन सरकार करू शकत नाही, कारण राज्यसभेमध्ये पूर्ण बहुमत नाही आहे त्या सरकारला, बरोबर? आणि म्हणून मोठी दुरुस्ती करायला भरपूर वेळ लागणार आहे. म्हणून राज्यसभेने जर एखादा विधेयक नाकारला तर संयुक्त बैठक घेतली जाते. काय घेतली जाते? संयुक्त बैठक. संयुक्त बैठक घेतली जाते. कोणाकोणाची? लोकसभा आणि राज्यसभेची संयुक्त बैठक घेतली जाते. म्हणजे हे तुमचे पाचशे बावन्न अधिक हे तुमचे दोनशे पन्नास, हे सगळे लोक सोबत बसतात. हे सगळे लोक काय होतात? हे आठशे लोक सोबत बसतात आणि हे आठशे लोक मग त्या विधेयकावर चर्चा करतात, मतदान घेतात आणि मग विधेयक पास केला जातो. जर राज्यसभेने विधेयक नापास केला तर, नापास केला म्हणजे जर पासच केला नाही, राज्यसभेमध्ये तो विधेयक अपारित करण्यात आला नाही, आम्हाला नाही करायचं आहे, तर मग संयुक्त बैठक घ्यावी लागते. काय घ्यावी लागते? संयुक्त बैठक घ्यावी लागते. आणि मग शेवटची प्रोसेस काय आहे तर राष्ट्रपतीकडे तो विधेयक जातो. आता तुम्ही म्हणणार सर राष्ट्रपतीकडे गेल्यानंतर राष्ट्रपती काय साईन करेलच असं आहे का? नाही, त्या राष्ट्रपतीकडे पण विटो पॉवर असतात. राष्ट्रपतीला वाटलं ना नाही करायचं आहे तर राष्ट्रपती करू शकतात तसं. असं केलेलं आहे ज्ञानी झैलसिंग जे राष्ट्रपती होते त्यांनी केलेलं आहे तसं. जर राष्ट्रपतींना वाटते ना की त्यांना स्वाक्षरी नाही करायची आहे, तो विधेयक परत पाठवायचा आहे, तर ते परत पाठवू शकतात. पण दुसऱ्या वेळेस त्यांनी जर पास करून पाठवला तर त्यांना ते हे करावं लागते. म्हणजे काय तर एक तर संमती देतील राष्ट्रपती, संमती देतील किंवा किंवा काय करू शकतात, पुनर्विचारासाठी पाठवू शकतात. पुनर्विचारासाठी पुनर्विचारासाठी लोकसभेकडे किंवा संसदेकडे पाठवू शकतात, पुनर्विचारासाठी पाठवू शकतात. म्हणजे उनके मर्जी का सवाल है. त्यांना विटो, पॉकेट विटो दिलेला आहे. कधी कधी ते सांभाळून पण ठेवू शकतात खिशात, देऊ आरामशीर संमती. राज्यांच्या विधेयकावर तसंच झालेलं आहे. म्हणून केरळ सरकार गेली होती कोर्टात आणि कोर्टाने मग राज राज्यपालाला म्हटलं दे रे भाऊ तू संमती दे, कसं करते आता, राज्याचे कामं थांबतात है ना. केंद्रामध्ये वेगळी सरकार असली आणि राज्यामध्ये वेगळी असली की मग प्रॉब्लेम येतात. ठीक आहे. हां, तर अशा प्रकारे जर त्यांनी जर संमती दिली कोणी राष्ट्रपतीने तर तो कायदा बनतो. मग तो काय बनतो? कायदा बनतो. मग तो काय बनतो? कायदा बनतो. ठीक आहे. बरं, काही गोष्टी कायदेविषयक काही अधिकार आहेत ते बघून घेऊ. कायदेविषयक अधिकार आहेत संसदेचे, काही कायदेविषयक अधिकार, कायदेविषयक अधिकार आहेत संसदेचे काही.
कायदेविषयक अधिकार. हे कायदेविषयक अधिकार कोणकोणते आहेत? दरवर्षी अर्थमंत्री काय करतात? दरवर्षी अर्थसंकल्प सादर करतात. अर्थमंत्री एक फेब्रुवारीला, लक्षात ठेवायचा किती तारखेला, एक फेब्रुवारीला. अर्थमंत्री एक फेब्रु-, फेब्रुवारीला, एक फेब्रुवारीला काय करतात? एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर करतात आणि हा लोकसभेतच मांडला जातो. परत सांगतोय, हा लोकसभेतच मांडला जातो. अर्थसंकल्प कुठं मांडला जातो? लोकसभेतच मांडला जातो. लक्षात ठेवायचा, अर्थमंत्री एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर करतात आणि हा लोकसभेतच मांडला जातो. आणि पूर्वी तो अठ्ठावीस फेब्रुवारीला मांडला जायचा, बरोबर. आता जशा प्रकारे संसदेची कार्यपद्धती आहे तशीच राज्य विधिमंडळाची पण आहे. आपल्या राज्यात जसं मुंबईमध्ये आपलं राज्य विधिमंडळ आहे तशीच राज्य विधिमंडळ विधिमंडळाचे पण पॉवर्स असतात. फक्त राज्य विधिमंडळ कोणासाठी कायदे करेल? आता मुंबईमध्ये बसणारे देवेंद्र फडणवीस, माननीय देवेंद्र फडणवीस हे कोणासाठी कायदे बनवतील बेटा? महाराष्ट्र राज्यासाठी, है ना. त्याला म्हणतो आपण राज्य विधिमंडळ. काय म्हणतो आपण त्याला? राज्य विधिमंडळ असं म्हणतो. ठीक आहे. जसं केंद्रात कोण असते बेटा? केंद्रात राष्ट्रपती असतो संमती द्यायला. शेवटी शेवटी कोण संमती देतो? इथं बघितलं आपण, दोन्ही सभागृहातून विधेयक पास झाल्यावर स्वाक्षरीसाठी कोणाकडे जाते? राष्ट्रपतीकडे जाते. तसं राज्यामध्ये कोणाकडे जाते? तर राज्यामध्ये राज्यपालाकडे जाते. कोणाकडे जाते? राज्यपालकडे. राज्यपालाची नियुक्ती कोण करतात? केंद्र सरकार करते. राज्यपालाकडे जाते संमतीसाठी. कोणाकडे पाठवले जातात विधेयक? राज्य विधिमंडळाचे विधेयक राज्यपालाकडे पाठवले जातात. आणि केंद्रीय विधिमंडळ म्हणजे संसदेचे विधेयक कोणाकडे पाठवले जातात? राष्ट्रपतीकडे पाठवले जातात स्वाक्षरीसाठी. आणि हे स्वाक्षरी करायला काही कंपल्सरी नाही आहे यांना की स्वाक्षरी कराच, है ना. राज्यपालाला तर बिलकुल नाही आहे. राज्यपालांनी जर राष्ट्रपतीकडे पाठवलं तर संविधानात हे पण नाही लिहिलेलं आहे की राष्ट्रपती किती दिवसात संमती देतील. आणि म्हणून कोर्टाने आता काही दिवसापूर्वी एक व्यवस्थित निर्णय दिला आहे की राष्ट्रपतीला एवढ्या एवढ्या दिवसात संमती द्यावी लागेल, एवढ्या एवढ्या दिवसात संमती द्यावी लागेल, अशा प्रकारच्या कोर्टाने निर्णय दिलेला आहे. आत्ताच मागच्या महिन्यात दिलेला आहे. लक्षात आला? चला ठीक आहे. मला असं वाटतं हा धडा तुम्हाला पूर्णपणे समजलेला असेल. याच्यावरचे प्रश्न बघू तेव्हा अजून आपण थोडं उहापोह करू, विषयांचा सखोल माहिती अजून घेण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. परत उद्या भेटूया. जय हिंद, वंदे मातरम.